बुद्ध धम्म आणि संघाला श्रद्धापूर्वक, विनम्रतापूर्वक त्रिवार अभिवादन करून बोधिसत्वचरित परमपूज्य डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांच्या समग्र धम्मक्रांतीला जीवितपर्यंत समर्पित राहून आजच्या मंगलमय दिनी तुम्हा सर्व उपस्थितांच्या प्रती, विश्वातील तमाम मानवमात्रांच्या प्रती, संपूर्ण चक्रवालातील संबंध सत्वरूपांच्या प्रती अनंत अपार मंगलमैत्री, असीम असीम मंगल कामना. आषाढी पौर्णिमेचा उत्सव म्हणून वैशाखी पौर्णिमेच्या या पवित्र उत्सवाच्या निमित्ताने आपण या ठिकाणी उपस्थित आहोत. मूलगंधकुटी बुद्धविहार, तथागत नगर, नांदेड या ठिकाणी. तथागतांच्या काळापासूनच बौद्ध संस्कृतीमध्ये बुद्ध धम्म आणि संघाच्या अनुयायांच्यामध्ये वर्षावास ही संस्कृती सुरुवात झालेली आहे. शब्दाच्या अर्थावरून आपणाला लक्षात येते, वर्षा ऋतूमध्ये एकाच ठिकाणी केलेला निवास म्हणजे वर्षावास. तथागतांनी भिक्खूंना तसा आदेश दिला, अनुमती दिली वर्षावास करण्याची, वर्षा ऋतूमध्ये एकाच ठिकाणी निवास करण्याची, जेणेकरून या 3 ते 4 महिन्याच्या वर्षा ऋतूच्या कालावधीमध्ये भिक्खू एकाच निवासात निवास करून आपल्या विनयाला अधिकाधिक विकसित करण्याचा प्रयत्न करतील. कारण उर्वरित असलेल्या 8 ते 9 महिन्यांच्या कालावधीमध्ये भिक्खूंना भगवंतांनी धम्माचा प्रचार आणि प्रसार करण्याचा आदेश दिला होता, अनुमती दिलेली होती. सतत प्रवास करीत असल्यामुळे भिक्खू स्वतःच्या विनय धर्माला अधिक विकसित करू शकत नाहीत आणि वर्षा ऋतूमध्ये भ्रमण करणे हे अशक्य होते. वर्षा ऋतूमध्ये तुम्हा गृहस्थ आणि गृहिणींच्या द्वारे भिक्खूंना भिक्षान्न मिळत नाही आणि भिक्खूंवर त्यावेळेला अनेकदा उपाशी राहण्याची वेळ येतेच. भिक्खूंना त्यावेळेला एकच वस्त्र वापरण्याची अनुमती होती. वर्षा ऋतूमध्ये भिक्षाटन करण्याकरिता भिक्षू गेले असता पावसाळ्यामध्ये भिक्खूंचे अंग वस्त्र ओले होत असे.
बदलण्याकरिता त्यांच्याकडे दुसरे वस्त्र नसत आणि ओलेच वस्त्र अनेक दिवस जोपर्यंत ते वाळत नाहीत तोपर्यंत त्यांच्या अंगावर राहत असे आणि ओले वस्त्र अनेक दिवस अंगावर असल्यामुळे शारीरिक आजार होत असत, त्वचा रोग होत असत. भगवंतांनी या सर्व परिस्थितीला जाणून भिक्खूंना अनुमती दिली, भिक्खूंनो वर्षा ऋतूमध्ये एकाच ठिकाणी निवास करण्याची. या वर्षा ऋतूच्या कालावधीमध्ये भिक्खूंना ही फार मोठी संधी मिळते. एकाच निवासात निवास करण्याने येणाऱ्या जाणाऱ्या दायक दायिकांना, उपासक उपासिकांना आपण स्वतः अनुभूती केलेला विनयधर्म उपदेशाच्या रूपात सांगणे आणि त्यातून दान, शील, भावना या मार्गाचा आपल्या स्वतःच्या अंतर्भूत धर्मामध्ये आणि उपासक उपासिकांच्या करिता दान, शील, भावना या मार्गाचा विकास करणे. जसे वर्षा ऋतूमध्ये भिक्खू एकाच ठिकाणी निवास करत असताना तुम्हाला सातत्याने उपदेश करीत असतात, परंतु वर्षा ऋतू संपल्यानंतर भिक्खू जेव्हा भ्रमण करण्याकरिता जातात, धम्म प्रचार आणि प्रसाराकरिता जातात, तेव्हा मात्र तुम्हाला हे फार दुर्मिळ ठरत असतं भिक्खूंचं दर्शन होणं, भिक्खूंच्या द्वारे सद्धम्माचा उपदेश ऐकणं. आणि म्हणून वर्षा ऋतूमध्ये भिक्खू एकाच निवासात, तुम्ही निर्माण केलेल्या निवासात निवास करीत असतात, तेव्हा तुम्हा उपासक आणि उपासिकांच्या करिता, गृहस्थ आणि गृहिणींच्या करिता वर्षा ऋतू हा कालावधी एक प्रचंड अशी उपलब्धी आहे, जेणेकरून तुम्हाला सातत्याने नियमितपणे 3 ते 4 महिने कालावधीपर्यंत सद्धम्माचा उपदेश ऐकावयास मिळतो. अधिकाधिक धम्म संकलन करण्याची ही एक संधी वर्षा ऋतूमध्ये, वर्षावासाच्या या कालावधीमध्ये तुम्हाला प्राप्त होते. आणि त्यामुळे केवळ भिक्खूंच्या करिताच नव्हे तर तुम्हा उपासक आणि उपासिकांच्या करिता, जगाच्या पाठीवर प्रत्येक माणसाकरिता हा कालावधी अधिकाधिक धम्म संकलित करण्यासाठी विशेष उपलब्धी ठरलेला आहे. तथागतांनी वर्षावास करण्याची भिक्खूंना अनुमती दिली तेव्हापासून. पुन्हा वर्षा ऋतूमध्ये भिक्खू तुम्ही निर्माण केलेल्या निवासामध्ये एकाच ठिकाणी सातत्याने निवास करत असल्यामुळे तुम्हा गृहस्थ आणि गृहिणींच्या करिता एक प्रकारे ती उपलब्धी आहे, एक प्रकारे ती आचारसंहिता आहे. तुम्हाला अष्टशील उपोसथ धारण केले पाहिजे. अष्टशील उपोसथ ही गृहस्थ आणि गृहिणींच्या करिता, गृहस्थाश्रमाकरिता एक प्रकारे आचारसंहिता ठरलेली आहे. भिक्खू इथे एकाच निवासात निवास करीत असल्यामुळे प्रत्येक अमावस्येला, अष्टमीला आणि पौर्णिमेला तुम्हाला भिक्खूंच्या द्वारे अष्टशील उपोसथ धारण करता येईल. पूर्ण दिवस आणि पूर्ण रात्रपर्यंत त्या अष्टशील उपोसथाचे तुम्हाला परिपूर्ण पालन करता येईल. उपोसथाचा फार मोठा अर्थ भगवंतांनी विशाखेला सांगितलेला आहे. आपण पुढे तो देशनेमध्ये सातत्याने ऐकत राहणार आहोत. परंतु तुम्हा गृहस्थ आणि गृहिणींच्या करिता अष्टशील उपोसथाचे जे फळ भगवंतांनी सांगितले, जे परिणाम भगवंतांनी सांगितले विशाखेला, उपोसथाचा उद्देशच आहे मळालेल्या मनाला स्वच्छ करणे, मलिन असलेल्या आपल्या चित्ताला विशुद्धीकडे नेणे. याकरिता तुम्हा गृहस्थ आणि गृहिणींना दर आठवड्याला अर्थात अष्टमी, अमावस्या आणि पौर्णिमेला उपोसथ धारण केले पाहिजे, अष्टशील उपोसथ धारण केले पाहिजे. याचे परिणाम, त्याचे जे लाभ भगवंतांनी विशाखेला सांगितलेले होते की एखाद्या चक्रवर्ती सम्राटाकडे असलेली संपत्ती असेल आणि त्यातून त्याला आनंद मिळत असेल, त्याला समाधान लाभत असेल, त्याला प्रसन्न वाटत असेल, त्या सम्राटाकडे लाखोंच्या संख्येने सैनिक असतील, अत्याधुनिक प्रचंड असे शस्त्रास्त्र त्याच्याकडे असतील, शेकडो त्याच्या राण्या असतील, शेकडो त्याचे अपत्य असतील, प्रचंड जमीन जुमला आणि अलंकार आभूषणे त्याच्याकडे असतील. या सर्व बाबींच्यामुळे तो आनंदित असतो, तो प्रसन्न असतो, तो समाधानी असतो. एखाद्या वेळेला या चक्रवर्ती सम्राटाने एखाद्या शेजारच्या राष्ट्रावर आक्रमण केले आणि जर युद्ध जिंकले तर त्याला प्रचंड आनंद होतो, त्याला प्रचंड समाधान लाभत असतं, त्याला ते फार मोठं यश असं वाटत असतं. भगवंतांचे म्हणणे असे होते की या चक्रवर्ती सम्राटाचे या सगळ्या कारणांनी त्याला मिळालेले यश, त्याचे समाधान, त्याचा आनंद, त्याची प्रसन्नता हे एका बाजूला, दुसऱ्या बाजूला एका साधारण गृहस्थाने किंवा साधारण गृहिणीने जर अष्टशील उपोसथ सातत्याने धारण केलेले असेल आणि ते परिपूर्ण करण्याच्या मार्गावर जर ती मार्गस्थ असेल तर त्याचे फळ तिला प्राप्त होत असते. आणि ते एवढे प्रचंड आहे की चक्रवर्ती सम्राटाच्या आनंदापेक्षा, समाधानापेक्षा, त्याच्या प्रसन्नतेपेक्षा आणि त्याच्या यशापेक्षा 16 पटीने अधिकचे यश 16 पटीने अधिकचा आनंद, 16 पटीने अधिकची प्रसन्नता आणि 16 पटीने अधिकचं समाधान त्या साधारण गृहस्थाला आणि गृहिणीला लाभत असते, ज्यांनी अष्टशील उपोसथ धारण केले असेल आणि ते परिपूर्ण करण्याचा प्रयत्न केला असेल, ते परिपूर्ण केलेले असेल. म्हणजे ही प्रचंड उपलब्धी तुम्हा गृहस्थ आणि गृहिणींच्या करिता आहे. जेव्हा वर्षा ऋतूमध्ये तुम्हाला आजीव अष्टशील उपोसथ धारण करण्याची सवय लागेल, तेव्हा सातत्याने पुढील संपूर्ण आयुष्यात सुद्धा जीवितपर्यंत तुम्ही आजीवन अष्टशील दर आठवड्याला धारण केले पाहिजे. दर आठवड्याला अमावस्येला, अष्टमीला आणि पौर्णिमेला तुम्ही सातत्याने अष्टशील उपोसथ धारण केले पाहिजे. म्हणजे आपणाला आपल्या माणूसपणाचे जे पावित्र्य आहे, आपणाला आपल्या माणूसपणाचे जे अस्तित्व आहे, आपल्या माणूस जन्माचे जे मूल्य आहे, आपल्या माणूस जन्माची असलेली जी प्रतिष्ठा आहे, माणूस जन्माचा असलेला जो अर्थ आहे, तो आपणाला आपल्या स्वतःच्या आचरणाच्या, विचारांच्या आणि व्यवहाराच्या विशुद्धीच्या रूपात दिसेल. आणि भगवंतांचे हेच सांगणे होत आहे. तथागतांनी जो काही उपदेश केला तो संपूर्ण उपदेश मानवमात्रांच्या हितासाठी आणि कल्याणासाठीच होता. जगाच्या पाठीवर माणूस कोणीही असो, कोणत्याही कुळात जन्माला आलेला असो, तो स्वतःला कोणत्याही जातीचा, पंथाचा, धर्माचा, संप्रदायाचा मानणारा असो, विचारधारेंचा मानणारा असो, तो कोणत्याही ठिकाणी कोणत्याही स्थळी निवास करणारा असो आणि कोणत्याही अवस्थेत असो, तो धनवान असो की निर्धन असो, अशा संपूर्ण मानव मात्रांना त्यांच्या मनुष्यत्वाचे अस्तित्व दृष्टीस आणून देण्याकरिता भगवंतांनी 45 वर्ष अहोरात्र उपदेश केला आणि त्याची सुरुवात आजच्या दिवशी केली, आषाढी पौर्णिमेला. बुद्धत्व प्राप्तीनंतर तथागतांनी बुद्धत्वाचा उपदेश करण्याचे निर्धारित केले. जेव्हा तथागतांनी निश्चित केले उपदेश करण्याचे, तेव्हा भगवंतांनी कृतज्ञता म्हणून अलार खालाम, उदकरामपुत्त आणि भृगुऋषी यांच्या आश्रमात काही काळपर्यंत साधनेचा अभ्यास केलेला होता, वेगवेगळ्या मार्गाचा अभ्यास त्यांनी केलेला होता. आणि कृतज्ञता म्हणून भगवान सम्यक संबुद्धांच्या चित्तामध्ये असे झाले की आपण यांना उपदेश करावा. परंतु आलार कालामांचा मृत्यू झाल्याचे त्यांना कळले, उदक रामपुत्ताचा मृत्यू झाल्याचे कळले, भृगुऋषीचा मृत्यू झाल्याचे कळले. त्यावेळेला भगवंतांनी स्मरण केले, स्मरण केले 5 परिव्राजकांचे, कौंडिन्य, वप्प, भद्दीय, महानाम आणि अश्वजित. ज्यावेळेला बुद्धत्व प्राप्त करण्याच्या आधी बोधिसत्व सिद्धार्थ हे एका गुफेमध्ये कठोर परिश्रम करीत होते, तपश्चर्या करीत होते. त्यावेळेला या 5 जटाधारी साधूंनी, परिव्राजकांनी सिद्धार्थाला प्रचंड सहकार्य केलेलं होतं. त्यांना सहवास दिला आणि त्यांची सेवाही केली. भगवान सम्यक संबुद्धांच्या चित्तामध्ये उत्पन्न झाले की या 5 परिव्राजकांनी, कौंडिन्य, वप्प, भद्दीय, महानाम आणि अश्वजित या 5 जणांनी आपली सेवा केली, आपणाला सहकार्य केले, आपणाला त्यांनी सहवास दिला आणि त्यामुळे सुद्धा बुद्धत्वाचा मार्ग आपल्याकरिता सोपा ठरला असावा. तेव्हा भगवान सम्यक संबुद्धांच्या चित्तामध्ये कृतज्ञता उत्पन्न झाली की या 5 परिव्राजकांना आपण उपदेश केला पाहिजे. त्यांचा ठावा ठिकाणा शोधण्याचा प्रयत्न केला तर वाराणसी जवळ असलेल्या ऋषिपतन मृगदाय वनात ते वास्तव्य करीत आहेत, विचरण करीत आहेत असे जेव्हा भगवान सम्यक संबुद्धांना कळले तेव्हा भगवान महाबोधी वृक्षापासून वाराणसी जवळील ऋषिपतन मृगदाय वनापर्यंत स्वतःच्या इच्छेने एवढे अंतर चालत आले. आज आपण रोडने जातो तर 250 किलोमीटरचे ते अंतर आहे. जे बुद्धत्वामध्ये कृतज्ञता आहे, बुद्धत्वामध्ये कृतज्ञता आहे. केवळ त्या 5 जणांनी आपल्याला सहवास दिला, सहकार्य केले, सानिध्यात आपल्याला राहिले, सेवा केली आणि उच्च पदाला प्राप्त असलेले, सर्वज्ञ अवस्थेला प्राप्त असलेले, देव आणि मनुष्यांचे शास्ता असणारे, सर्वश्रेष्ठ अवस्थेला प्राप्त झालेले हे महामानव भगवान सम्यक संबुद्ध आजच्या मोजमापानुसार 250 किलोमीटरचं अंतर चालत चालत पायी पायी जातात. ही प्रचंड कृतज्ञता बुद्धत्वामध्ये आहे. खरं तर भगवंतांनी स्मरण केले नाही राजा बिंबिसाराचे. बुद्धत्व प्राप्तीच्या आधी कपिलवस्तू सोडल्यानंतर वेगवेगळ्या आश्रमात भ्रमण करीत असताना भगवान राजगृहामध्ये आलेले होते. बिंबिसार राजाला ही जेव्हा गोष्ट कळली, कपिलवस्तूचा राजपुत्र परिव्राजक म्हणून आपल्या राजधानीत आला, तेव्हा मगश्रेणीय राजा बिंबिसार भगवान सिद्धार्थ ज्या ठिकाणी होते तेथपर्यंत तो गेला, जेथपर्यंत रथ जाईल तेथपर्यंत रथात आणि पुढे पायी पायी चालत गेला. सिद्धार्थाला त्याने आग्रह केला की सिद्धार्था, तू राजपुत्र आहेस, तू तरुण आहेस, तू सुकुमार आहेस, सुंदर आहेस आणि प्रचंड आयुष्य तुझ्यासमोर मोठं आयुष्य आहे आणि तू त्या आयुष्याचा विकास कर आणि उतार वयात कदाचित तू परिव्राजक बन, परंतु जर कुटुंबामध्ये अथवा तुमच्या प्रांतामध्ये तुझा कुणाशी कलह झाला असेल आणि त्यामुळे तू गृहत्याग केला असेल आणि परिव्राजक बनला असेल तर हरकत नाही. सिद्धोधन राजा आणि मी चांगले मित्र आहोत, आमचे अनेक संबंध आहेत. आणि बिंबिसार असं म्हणू लागले की तू परिव्रज्या सोडून दे आणि पुन्हा एकदा तू गृहस्थाश्रमामध्ये परत ये, मी तुला माझे अर्धे राज्य देतो, तू येथे राज्य कर.
मोठ्या विनम्रतेने सिद्धार्थ त्याला म्हणाले होते की राजन, तुम्ही यापुढे मला मात्र आग्रह करू नका, कारण मी आता माघारी फिरणार नाही. मी जे काही संकल्प केले आहेत ते मला पूर्णत्वास न्यायचे आहेत. दुःखमुक्तीच्या शोधात मी निघालो आहे आणि मी आता माघारी फिरणार नाही. त्यावेळेला विनम्रतेने मगधश्रेणीय राजा बिंबिसार सिद्धार्थाला असे म्हणाला होता की जेव्हा केव्हा तुला मार्ग प्राप्त होईल, जेव्हा केव्हा तुझा संकल्प पूर्णत्वास जाईल, तेव्हा तू मला उपदेश देण्याकरिता ये, तुला आजच हे निमंत्रण आहे. म्हणजे मगध श्रेणीय राजा बिंबिसाराचे निमंत्रण असूनही हे सर्वज्ञ अवस्थेला प्राप्त झालेले महामानव, देव आणि मनुष्यांचे शास्ता हे भगवान सम्यक संबुद्ध राजाला उपदेश करण्याकरिता गेले नव्हते. केवढी कृतज्ञता बुद्धत्वामध्ये. या 5 जणांनी सेवा केली, साधारण जरी असतील तरी मात्र त्यांनी सेवा केली याची कृतज्ञता त्यांच्या चित्तामध्ये आहे. या 5 जणांनी सहवास दिल्याची कृतज्ञता भगवान सम्यक संबुद्धांच्या मनामध्ये आहे. या 5 जणांनी आपणाला सहवास दिला हे साधारण जरी असतील तरी यांच्या सहवासामुळे, त्यांनी सेवा केल्यामुळे किंवा त्यांच्या सानिध्यात असल्यामुळे, त्यांनी सहकार्य केल्यामुळे कदाचित बुद्धत्व आपणाला प्राप्त करता आले. ही कृतज्ञता बाळगून एवढ्या दूरपर्यंत भगवान बुद्ध, भगवान सम्यक संबुद्ध त्यांना उपदेश देण्याकरिता गेले. भगवान त्या ऋषिपतन मृगदायवनाच्या बाजूला असलेल्या ज्या स्थळावर हे 5 परिव्राजक विचरण करीत होते तेथे आले. दूर अंतरावरून या 5 जणांनी भगवंतांना पाहिले आणि पाहिल्यानंतर आपापसात हे 5 जण एकमेकांना असं म्हणू लागले की बघा, तो सिद्धार्थ आता आपल्याकडेच येत आहे. कारण सुजाताने दिलेली खीर सेवन करत असताना या 5 जणांनी पाहिले आणि त्यांच्या मनात एक भ्रम उत्पन्न झाला की सिद्धार्थाने आता कठोर तपश्चर्या करणे सोडले, सिद्धार्थ आता भौतिक सुखामध्ये जात आहे, त्यामुळे सिद्धार्थाच्या सानिध्यात राहण्यात आता अर्थ नाही. आणि ही 5 जण रुष्ट होऊन तेथून निघून गेली. जेव्हा भगवान सम्यक संबुद्ध त्यांच्या जवळजवळ जात होते तेव्हा त्या 5 जणांनी एकत्र येऊन एकमेकांच्या सोबत असा निर्णय घेतला की सिद्धार्थाच्या आता सानिध्यात कोणी राहता कामा नये, सिद्धार्थाची आता सेवा करता कामा नये, सिद्धार्थाला आता आपला सहवास देता कामा नये. त्याच अपेक्षेने कदाचित सिद्धार्थ पुन्हा एकदा आपल्याकडे येत आहे. आणि असा निर्णय घेऊन ही 5 जणे वेगवेगळ्या बाजूला गेले. भगवान सम्यक संबुद्ध त्यांच्या दिशेने जवळजवळ येत होते. जसे जसे भगवान जवळजवळ येत होते त्यांच्यावरती बुद्धत्वाचा प्रभाव झाला. तथागतांचे बुद्धत्व प्राप्तीनंतरचे ते दिव्य आणि तेजस्वी असलेले रूप, त्यांची गंभीर असलेली चर्या, त्यांची प्रसन्न असणारी मुद्रा पाहून हे पाचही जण त्यांचा निर्णय विसरले ते जवळ आले. एकाने भगवंतांचे पात्र घेतले, एकाने भगवंतांचे वस्त्र घेतले, एकाने भगवंतांच्या करिता बसण्याचे आसन तयार केले, एकाने पाणी आणले, एकाने भगवंतांचे पाय स्वच्छ केले आणि भगवंतांना आसनस्थ होण्याची या 5 जणांनी विनंती केली. भगवान जेव्हा आसनस्थ झाले तेव्हा या 5 जणांनी सामूहिक असा प्रश्न केला की हे श्रमणा, हे सिद्धार्था, ज्यासाठी तू आपला स्वतःचा जीव धोक्यात घालून एवढे कठोर परिश्रम करीत होतास, ते ज्ञान तुला प्राप्त झाले की काय? तुझी चकाकणारी ही कांती, तुझी गंभीर असलेली चर्या, तुझी प्रसन्न असणारी मुद्रा आणि तुझे असणारे समाधान, तुझी असणारी प्रसन्नता, त्यातून असे स्पष्ट होत आहे की तुला बुद्धत्वाचे ज्ञान प्राप्त झाले असावे. भगवंतांनी जेव्हा त्यांना होकार दिला त्यावेळेला ते पाचही जण बुद्धाला शरण गेले. यही भिक्खवे म्हणून भगवंतांनी त्या 5 जणांना भिक्खू बनविले. तेव्हा त्यांना पंचवर्गीय भिक्खू असं म्हणण्यात आलंय. त्या 5 भिक्खूंना घेऊन भगवान बुद्ध त्या स्थळापासून ऋषिपतन मृगदावनाकडे आले आणि तेथे भगवंतांनी त्यांच्या प्रश्नाचे उत्तर दिले की हे ज्ञान प्राप्त झाले म्हणजे काय, हे ज्ञान प्राप्त करण्याकरिता काय अभ्यास केला, काय भावना केली, कोणत्या प्रकारे परिश्रम केले आणि हे ज्ञान म्हणजे काय, बुद्धत्वाचे ज्ञान म्हणजे काय, सम्यक संबोधी म्हणजे काय, जे काही क्षणापूर्वी सुत्त देशनेमध्ये धम्मचक्र पवत्तनाच्या सुत्तामध्ये आपण ते ऐकले. आणि आजच्या दिवशी आषाढी पौर्णिमेला या जगाच्या पाठीवर सर्वप्रथम धम्मचक्र प्रवर्तन झाले, धम्मचक्र गतिमान झाले, प्रवर्तन झाले. त्यावेळेला मात्र भगवंतांनी विश्वासपूर्वक असे सांगितले की आता या धम्मचक्राला कोणी थांबविणार नाही किंवा याला कोणी उलटे फिरविणार नाही. म्हणजे एवढा प्रचंड आत्मविश्वास देव आणि मनुष्यांचा शास्ता असलेल्या या भगवान सम्यक संबुद्धांच्या मध्ये, तथागतांच्या मध्ये होता. हे प्रचंड ज्ञान, हे अर्थपुसला पूर्ण असलेले बुद्धत्वाचे असणारे ज्ञान, हे बुद्धत्वामध्ये हा प्रचंड आत्मविश्वास निर्माण करणारे ठरले आणि ते आज आपणाला साक्षात अनुभव करता येते. भगवंतांनी त्याबद्दल आत्मविश्वास व्यक्त केला की हे धम्मचक्र आता कोणीही थांबवू शकत नाही किंवा त्याला उलटे करू शकत नाही. जे थांबवू शकत नाही किंवा उलटे करू शकत नाही याचा अर्थ काय होतो, जसे याला उलटे कोणी फिरवू शकत नाही. भगवान बुद्धांनी त्या आपल्या प्रथम उपदेशामध्ये धम्मचक्र प्रवर्तनामध्ये वर्णन केले की दुःख हे सार्वजनिक आहे, सार्वत्रिक आहे, सार्वजनिक आहे, सर्वकालिक आहे. जगाच्या पाठीवर सर्वशीर्ष असलेला धनवान असणारा व्यक्ती असेल त्याच्याकरिता दुःखाची व्याख्या ही एकच आहे.